फडणवीस आडनाव होतं म्हणून आपण आमदार झालो, देशमुख पाटील असता तर कधीच झालं नसतो आमदार सदाभाऊ खोत. फडणवीस हे आडनाव होते म्हणून सदाभाऊ खोत आमदार झाला. फडणवीस नावाऐवजी देशमुख किंवा पाटील नाव असते तर सदाभाऊ खोत कधीच आमदार झाला नसता, असं विधान आमदार सदाभाऊ खोत यांनी केलेलं आहे. राजकारणात आपण अपघाताने आलो, पण कुणाचा तरी आधार लागतो, तो आधार देवाभाऊ यांचा मिळाला, त्यामुळेच आपण आमदार मंत्री होऊ शकलो, असंही सदाभाऊ यांनी स्पष्ट केलेलं आहे. SANGLI च्या कामेरी या ठिकाणी आयोजित सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते.
की मी राजकारणामध्ये अपवादानं आलो, अपघातानं आलो. एखादा अपघात होतो आपल्याला माहित नसतं, तसं मी राजकारणामध्ये अपवादानं अपघातानं आलो. पण कुणाचा तरी आधार लागतो, कुणाच्या तरी बोटाला धरून चालावं लागतं आणि ते बोट, तो आधार देवाभाऊच्या नावानं या सदाभाऊ खोतला मिळाला, म्हणूनच सदाभाऊ खोत मंत्री आणि आमदार होऊ शकला. आणि मला नेहमी वाटतं सत्यजित भाऊ, devendrafadnavis हे नाव माझ्या दृष्टीनं सावलीसारखं आहे. त्यांचं नाव फडणवीसच्या जाग्यावर जर देशमुख पाटील असतं तर सदाभाऊ कदापि हे आमदार झाला नसता. ते आडनाव फडणवीस होतं म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकला. ही वस्तुस्थिती आहे. कारण या व्यासपीठावरती बसलेली सगळी माणसं, सगळ्यांचा नांगर आम्ही वडला. या कुणाचं रान सदाभाऊंना नांगरायचं ठेवलं असं अजिबात नाही. इथं निशिकांत दादा आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.